नमस्कार, मी विदुला साळवी आणि आता आमच्या परिवाराची ओळख करून देते. आम सर्वात मोठे राजाराम साळवी म्हणजे आमचे आप्पा. आणि आमचं घर, आमचं कुटुंब फार मोठं नाही आहे. आमची दोन लहान गोड मुलं आहेत, म्हणजे माझा क्षितिज लाडका क्षितिज साळवी आणि दुसरा लाडका मुलगा नीरज साळवी.
ही एवढीच फॅमिली आहे आपली, आमची एवढीच आहे.
आपली. हो. अरे दे ना. हं. बोल. दे मला इथे.
साळवी फॅमिली म्हणजे आमचा मुलगा क्षितिज आणि अ, पारकर फॅमिली यांची मुलगी गौतमी, या दोघांचं लग्न ठरलेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी लग्नाला यायचं. तर ह्या दोघांच्या फॅमिलीच्या वतीने आम्ही तुम्हाला ही पत्रिका देतो, जरूर यायचं.
नक्की या आणि तुमच्या बेस्ट विशेस दोघांनाही द्या. देऊ का?
नाही.